हिंगोलीच्या रेऊलगावामध्ये विद्यार्थ्यांचे हाल होताना पाहायला मिळत आहेत. हिंगोलीच्या रेऊलगावात विद्यार्थ्यांचे हाल होताना पाहायला मिळतात. रस्ता नसल्यामुळे विद्यार्थी त्रस्त झालेत. पावसाळ्याच्या तोंडावर जिल्हा परिषद शाळेच्या रस्त्याची दुरवस्था पाहायला मिळते. विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी रस्ता करून देण्याची मागणी गावकऱ्यांनी व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल करत केली आहे. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील रेऊलगावमध्ये विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे विद्यार्थी त्रस्त झालेत. जिल्हा परिषद शाळेच्या रस्त्यावर अक्षरशः बेंदाड साचल्यामुळे विद्यार्थ्यांना या बेंदाड चिखल तुडवत जिल्हा परिषद शाळेत जावं लागते. त्यामुळे विद्यार्थ्यांचा आरोग्याचा प्रश्न देखील ऐरणीवर आलाय. नेमकं या परिस्थितीला जबाबदार कोण असा प्रश्न आता गावकरी व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल करत विचारतायत. 100-100 रुपये पट्टी करून गावकऱ्यांनीच हा रस्ता करावा असं देखील या व्हिडिओमध्ये म्हटले. त्यामुळे वसमत तालुक्यातील विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आलेला पाहायला मिळतोय. आपण पाहू शकता ही एक्सक्लुझिव्ह फुटेज, यामध्ये रस्त्यामध्ये बेंदाड आणि चिखल साचले आणि विद्यार्थ्यांचे हाल होताना पाहायला मिळतात.
ही आहे रस्ता आमच्या गावात जिल्हा परिषद शाळा जायचा मधात.
रस्ता करून देण्याची मागणी गावकऱ्याकडून व्हिडिओद्वारे समाज माध्यमांवर व्हिडिओ व्हायरल करत होते.
आता विद्यार्थ्याचे काय हाल आहेत आणि काय नाही तुम्ही सांगा. कसं जायचं विद्यार्थ्यांना शाळामध्ये? मेन पाया काय शाळा गावाचा? शाळा, जिल्हा परिषद शाळा. जिल्हा परिषद शाळेमध्ये झाला ही रस्ता आहे. तुम्हाला शाळा दाखवतो. लहान लहान विद्यार्थी आहेत खाली 5-5 वर्षाची. याची हाल बघा. ही शाळा आहे इकडे. शाळेमध्ये यायला सुद्धा रस्ता नाही, एवढे लोकांचे हाल आहेत. याचं काम कोण कोण बघतंय ते आपल्याला माहीत नाही. गावचा सरपंच बघतंय का BDO बघतंय का शाळाचा अध्यक्ष बघतंय? म्हणजे एवढी समजायला हात जोडून विनंती आहे, कोणाचे मूलबाळ शाळेत असो या नसो अथवा तुमच्या विद्यार्थ्याचं आरोग्याचं भविष्य राखण्यासाठी तुम्हाला गावच्या सरपंचानं जरी रस्ता नाही करून दिला तरी गाववाल्यानं 100-100 50-50 रुपये पट्टी करून तरी ही रस्ता करण्यात यावा. ही सर्वांना गावकऱ्यांना हात जोडून विनंती. एवढे हाल आहे ती लेकराला, एवढ्या बेंदाडातून लेकरू गेलं म्हणजे त्यांना काय जास्त त्याच्या आरोग्याला धोका आहे का नाही? इकडे पुरी घाण आहे, तिकडची घाण इथे येते शाळेसमोर आणि याच्यातून लेकरं वाट काढून शाळेत जातात. हे मेन म्हणजे गावचा आधार शाळा, ज्याला शाळा म्हणतात, जिथून शून्यातून विश्व तयार होते, तिथंच जायला रस्ता नसला तर बाकी गावात रस्ता असून काय फायदा? शेवटी तुमची इच्छा.